नमस्कार, मी Sanjay Sangalage बोलतो आहे. शिवशंभो यात्रेमध्ये आपलं स्वागत. दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी आम्ही एक दिवसाची कास पठार, सज्जनगड, मिनी धबधबा, वासोटा, कोयना बॅकवॉटर, मुनावळी अशा पद्धतीची एक दिवसाची आम्ही टूर काढलेले होते. त्या यात्रेचं काही व्हिडिओ व काही फोटो आम्ही घेतलेले आहेत. ते छायाचित्र हे तुम्हाला पाहावयास मिळतील. आपल्याला या व्हिडिओला लाईक करायला पाहिजे असं बी काही नाही आहे. हे स्वतःसाठी आमचं आहे. त्यासाठी मी ते आपल्याला लाईक करायला सांगणार नाही. आपल्याला लाईक करायला पाहिजे असं काही मी सांगणार नाही. ते स्वतःच्या मनाच्या मर्जीवर आपल्या आहे. अशा पद्धतीने आम्ही एक दिवसाची वन डे टूर होती ती केलेली आहे. नमस्कार. नमस्कार, मी संजय. हे आहे सज्जनगड. हे दिसतेवर शिखरावर हे सज्जनगड आहे. आम्ही मध्यभागाला येते ठिकाणी पार्किंग आहे. हे असं पार्किंग आहे इथं मध्यभागाला. हॉटेल बी आहेत, पार्किंग बी आहे. हे बघा, इथं मध्यभागाला पार्किंग आहे. इथून सुमारे येता जाता 240 पायरी आहे वर गड चढायला. वर स्वामी समर्थ महाराजांची समाधी आहे. या ठिकाणी महाप्रसादची सोय आहे 12 ते 1:30 वाजेपर्यंत. अशा प्रकारे या ठिकाणी सज्जनगडची स्थिती आहे. इथे इथेच पहा, जवळच हे तुम्हाला दिसतंय. हे हे उरमोडी धरण आहे. उरमोडी हे साताऱ्याला पाणी पुरवते, परत शेतीसाठी उपयोगाला येते. हे उरमोडी धरण म्हणतात त्याला. हे पहा, साताऱ्याच्या या ठिकाणी सातारा दिसतोय, तो सातारा आहे बघा. दृश्य कसं दिसते बघा लांबून, असं आहे. हे उरमोडी धरण आणि हा समर्थ महाराजांचा गड. अशा प्रकारे कुणीही आलं तर या ठिकाणी यावं आणि याचा आनंद घ्यावा. नमस्कार. बसा, मागच्या गाडीत जायला. यावं लवकर, बसा की, चला की तुम्ही. कोण आहे? चला. झाली काय? जागा भरली काय? हा, जेवण देता. हे पुढे एक बसते बघा. हा, आहेत काय? चला. आणि काय झालं? या या या, चला चला. नमस्कार, मी संजय बोलतोय. आम्ही आता आलोय कास पठारवर. दुपारचे 3 वाजल्या. हे बघा, आता फुलं आता सध्याला उमलत आहेत, काय थोडी खराब झालेली आहेत. हे बघा, आता उमलल्यात बघा फुलं. हे दिसतात का? हे गुलाबी कलरची फुलं आहेत. या ठिकाणी गेट नंबर 4 आहे. या ठिकाणी इथून एंट्री केले आणि गेट नंबर 1ला येणार त्यांनी बाहेर. हा रस्ता गेला आहे हो बामणोली, बामणोली. हे बघा, लांब दिसते ते धुक्याची चादर आहे काय? हे बघा, इकडे बी फुलं उमलल्यात बघा. बघितलं का? ह्या साईडला निळी आहेत आणि गुलाबी कलरचे आहेत. दोन मिक्स आहेत तिथं. हे इथं पिवळ्या आहेत बघा. हे लाल आहेत बघा. इथं एक गुलाबी कलर, हा तिथं पिवळा कलरचे आहेत. अशा प्रकारे ते पुढे गेला तर तुम्हाला ते पांढऱ्या कलरचे दिसते, ते लांब दिसते ते पांढऱ्या कलरचे दिसतात. ते मध्ये एक टोप आहे बघा, तो एकदम लाल गुलाबी कलरचा आहे. इकडे निळे आणि गुलाबी कलरचे मिक्स आहेत.
ही वाहनं जातात ते बामणोलीला बोटिंगसाठी. हे पहा, अशा पद्धतीनं कासपठारावर हे बघण्यासारखं आहे. एक पर्यटक म्हणून स्थळ चांगलं आहे. या ठिकाणी बरेच बाहेरचे देखील लोक येतात, भारतातले नसून बाहेरचे देखील येतात या ठिकाणी बघण्यासाठी खास. हे पहा, एक तर वेगवेगळ्या फुलाचे दिसतात बघा. नमस्कार. हे पहा, कास पठारा जवळील एक धबधबा. हे बांधलेला धबधबा आहे. ह्याच्या पुढे ते पुढचा जो मेन पाणी येणारा धबधबा आहे, ह्याच्या पुढे ते 4 किलोमीटर आहे. हे पहा, आरामशीर खाली लोक येतात. पाणी काय एवढं ओढत नाही, मापात आहे पाणी. सुंदर असं दिसते बांधल्यामुळे. पायऱ्या पायऱ्यांना टप्प्यांना बांधल्यामुळे एक छान असं दिसते. ह्याच्या पुढं आहे तो मेन धबधबा आहे. आज आज कास पठार लगतचा हा धबधबा. नमस्कार. नमस्कार, मी संजय. हे पहा, वासोटा लेक पॉईंट, मुनावळे ह्या ठिकाणी मी आलो. इथे या ठिकाणी यात्रा घेऊन. हे पाचेला काय हा, इथं बोटिंग केलं जाते. वासोटा किल्ला दाखवून आणून या ठिकाणी 300 रुपये बोटीचा रेट आहे. हे पहा, इथं आहे, इथं हॉटेल आहे, इथं बस राहिली आहे, थोडीफार पार्किंगची जागा आहे. वासोटा किल्ला या ठिकाणी बोटीतून गेल्याशिवाय तो दिसत नाही.
हा आहे कोयनेचा बॅकवॉटर. भरपूर मोठा आहे पाणी, भरपूर म्हणजे भरपूर आहे. जवळजवळ असं हे महाबळेश्वरपर्यंत जाऊन लागले. कोयन्याला डॅम बांधल्यात आणि महाबळेश्वरपर्यंतही असं आलं. अशा या मुनावळे ठिकाणी, या ठिकाणी आम्ही यात्रा घेऊन आले. ही वासोटा लेक सिटी याला नाव आहे. मुनावळे गावाचं नाव मुनावळे. हे पहा कोयना बॅकवॉटर. हे पहा यात्री बोटीतून प्रवास वासोटा किल्ला बघायला चालले. वासोटा किल्ला वेळ कमी असल्यामुळे या ट्रेनासनी लांबून दाखवणार. बोट एक 5 मिनटं उभा करणार आणि लांबून दाखवणार.